अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघर म्हणजे केवळ जेवण बनवण्याचं ठिकाण नाही, ती घरातील ऊर्जेची आणि देवी अन्नपूर्णेची जागा आहे. वास्तुशास्त्र सांगतं, स्वयंपाकघर नेहमी आग्नेय दिशा म्हणजेच पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मध्ये असावं. ही दिशा अग्नीचा कारक आहे. इथे स्वयंपाक केल्यास आरोग्य, सौख्य आणि समृद्धी वाढते. स्वयंपाक करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं लाभदायक आहे. गॅस स्टोव्ह किंवा चुलीचं स्थान नेहमी आग्नेय भागात असावं. पाण्याचं ठिकाण म्हणजे सिंक किंवा वॉटर प्युरिफायर उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला असावं. स्वयंपाकघरामध्ये टॉयलेट नसावं, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. रोज अन्न शिजवण्यापूर्वी अन्नपूर्णा देवीचं स्मरण केल्यास घरामध्ये कधीच अन्नाची कमतरता ही जाणवत नाही. शुद्ध स्वयंपाकघर, शुभ दिशा आणि सकारात्मक ऊर्जा हाच घरात लक्ष्मीचं आणि आरोग्याचं रहस्य आहे. भिऊ नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.